इथं दोडका आणि बटाट्याची भाजी केलेली आहे. इथं कुकर पण झालाय आणि इथं दूध पण गरम केलेलं आहे. मी वरीचा भात करणार आहे. वरीचा भात करताना पाणी गरमच घ्यायचं. पातेलं ठेवले, गरम झालेलं आहे. बटाटू घेतलेले आहेत, ते पहिला भाजून घेते तेलामध्ये, चांगलं भाजून घ्यायचं. आज सूर्याचा उपवास आहे, त्याच्यासाठी वरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी करणार आहे. बारीक गॅस करून जरा शिजू द्यायचं. जरा शिजलेला आहे, वाफेवर लगेच बटाटू शिजतात. यात शेंगदाणा घालायचं, लागलंच वरी भाजून घ्यायची. बटाटू आणि शेंगदाणा भाजले ना त्यातच वरी घालून भाजून घ्यायची चांगली. पांढरी व्हायला पाहिजे, कलर बदलते वरीचा, बदलायला चालू झाला कलर, भाजलेला आहे. वरी पांढरी होत्या भाजले की. यामध्ये मी मिरची घेतलेली आहे, 2 मिरच्या आणि जिरे घेतले, ते चेचून यामध्ये घालायचं. चांगला आता भाजून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालायचं. ते आपण गरम पाणी केलं की नाही तेच घालायचं यात. त्याला थोडं घालायचं, लागलं तर नंतर घातलं तर सुद्धा चालतंय, ना तर एकदम गीर होतं. गॅस बारीक करायचा आणि झाकण लावून शिजवून घ्यायचं. मला जरासं पाणी लागलं म्हणून आणि गरम पाणी मी घातले. गरम पाणीच घालायचं, गार घातला ना भात सगळा किचकिचीत होतोय. झालेला आहे, गॅस बंद करते. आता शेंगदाण्याची आमटी करणार आहे मी. जरासं तेल घालायचं, 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. ही शेंगदाण्याचं कूट आहे, यामध्ये पाणी घालायचं. असं केलेलं आहे. फोडणीला की नाही आपण जिरं घालायचं, थोडंसं जिरं घालायचं. गॅस लगेच बंद करायचा. मिरची पूड घालायची. ते शेंगदाण्याच केलेलं आहे की नाही तेच यात पाणी घालायचं. आता गॅस चालू करायचा, ना तर करपू शकतंय, त्यामुळे गॅस बंद करायचा. जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे, 1 वाटी 2 वाटी तेवढं करायचं. त्याप्रमाणे तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण घ्यायचं. एकच वाटी करायचं आहे म्हणून मी तेवढंच 1 वाटीभरच पाणी घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. शेंगदाण्याची आमटी पण लगेच होती. यामध्ये आमसूल घालायचं, चवीपुरतं गूळ घालायचं. आता त्याला चांगली खळाखळा उकळी आणून द्यायची. झाली आपली शेंगदाण्याची आमटी. सुटसुटीत होतोय नंतर भात हा. आमटी झालेली आहे, भाजी पण झाली. आता चपात्या करून घेते.
हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. 11:30 वाजत आलेले आहेत. सूरजची पूजा झालेली आहे. सूरज नाश्ता करून आता गॅरेजमध्ये गेलेला आहे. आकाश पण ऑफिसला गेलेला आहे. मिस्टर तर 7लाच जातात कामाला. सकाळच्या पाऊस रिमझिम रिमझिम चालूच आहे. आता जरा उघडलेला आहे. कपडे आत टाकायचे बाहेर टाकायचे हे काम चालूच आहे आणि असंच राहणार आता. सूरजचा वाढदिवस आहे, chocolate cake करणार आहे मी आणि एकदम सोप्या पद्धतीनं करणार आहे. भाभीचं मांजर आहे बघा, कसं येऊन बसले बघा. हे <laughs> चॉकलेट केकसाठी मी इथं ओरिओचं बिस्किट घेतलेलं आहे. अर्धी वाटी दूध घेतले आणि इथं 2 चमचे साखर घेतलेला आहे आणि इथं डेअरी मिल्क घेतलेला आहे 4. आता ही बिस्किट काढून घ्यायचे. इतकं गरम व्हायलंय, पाऊस आहे सकाळच्या नंतर पण गरम व्हायला लागले. आता ऊन पडले की नाही त्यामुळे गरम व्हायला लागले. हे सगळे असं काढून घ्यायचं. हे आपल्याला क्रीम पाहिजे आहे. ही पांढरं क्रीम की नाही आपल्याला पाहिजे, काढून घ्यायचं. क्रीम की नाही सहजच निघते बघा. हे असं केलेलं आहे, सहजच होतंय बारीक. तर सगळं आपण बारीक करून घ्यायचं. मिक्सरमध्ये घालायचं, लगेच बारीक होते, पावडर होते. यामध्ये साखर घालायची, दूध नंतर घालायचं, बारीक करून घेते. पहिला पावडर करून घेऊया. हे बघा असं बारीक करायचं. त्यात साखर पण बारीक होते म्हणून एकदमच साखर आणि बिस्किटच बारीक करायला घ्यायचं. बारीक झालेलं आहे. आता ही एका भांड्यात काढून घ्यायचं.
त्यामध्ये आता दूध सगळं घालायचं. थोडं थोडं दूध घालून बघायचं केवढं बसते, बसेल तेवढं आपण त्यामध्ये दूध घालायचं. मी कढई पण ठेवलेली आहे आणि मीठ पण घातले आणि हे माझं पहिल्याच गॅसचं आहे तेच मी असं पालथं करून ठेवणार आहे. बारीक करूया गॅस, एकसारखा असं हलवून घ्यायचं. मी कुकरचा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये तेल जरासं घालायचं, सगळीकडे असं लावून घ्यायचं तेल. त्यामध्ये की नाही आपण गव्हाचं पीठ घालायचं. आता हे सगळीकडे करायचं असं, हे राहिलेलं झाडायचं. इनो घालायचं, इनो जर नसलं तर खायचा सोडा घातला तर सुद्धा चालतंय. एक पाकिट घेतलेला आहे मी, यामध्ये जरासं दूध घालायचं. हे असं झालं पाहिजे. आता हे सगळं ह्यामध्ये घालायचं, असं दाबायचं आणि ह्या कढईमध्ये ठेवायचं. यावर आता झाकण लावून मंद गॅसवर करायचं आणि याच्यावर मोठं वज्ज काहीतरी ठेवायचं. असं वज्ज मी ठेवलेलं आहे खलबत्ता आणि गॅस मंद आचेवर आहे. केकला 10-15 मिनटं शिजू देऊया. झालाय का बघूया आपला केक. झालेला आहे आपला केक. फुगलाय किती मस्त बघा. मला अर्धा तास लागला. आता गॅस बंद करूया. झालेला आहे आपला केक. आता त्याला गार होऊ देऊया. गार करायला ठेवायचं. आता गार होऊ दे. ही भांडे घेतलेलं आहे, यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी उकळलेलं आहे. ही क्रीम मी वितळून घेते. गरम पाण्यात की नाही जी क्रीम आपली बिस्किटमधनं निघलेली की नाही पांढरी क्रीम, ती जरा वितळून घ्यायची. गार झालेला आहे. असं करायचं, सगळ्या बाजूने असं करायचं म्हणजे लगेच निघते. गरम असताना अजिबात काढायचं नाही.
हे असं मधनं कापून घ्यायचं केकला, हे असं करायचं, दोन भाग करायचं. आता हे क्रीम की नाही इथं लावून घ्यायची. होती तेवढी मी क्रीम लावलेली आहे. आता डेअरी मिल्क वितळून घ्यायचं. तर असं वितळले मी, यामध्ये जर असं मी कॉफी घालणार, कोणती पण कॉफी घ्या. कॅडबरी कमी पडलेली मी परत आकाशला आणायला लावली, तोपर्यंत आभाळच भरलं आणि 5 मिनिटात असा मोठा पाऊस आलाय. शाई घेतलेली आहे आणि गरम केलेली आहे, त्यामध्येच ही कॅडबरी घातलेली आहे. आता ही सगळी लावूया. chocolate cake करायला अजिबात अवघड नाही, त्यानं अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला chocolate cake करून दाखवलेला आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. खास मी सुरजच्या वाढदिवसासाठी chocolate cake केलेला आहे. मोठे असू देत किंवा लहान असू देत, chocolate cake हे सगळ्यांनाच आवडते. तसंच आमच्याही घरात chocolate cake सगळ्यांनाच आवडतं, म्हणूनच मी chocolate cake केलेला. हा जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सगळ्यांना बाय. आता हा केक मी फ्रीजमध्ये ठेवणार आणि रात्री वाढदिवस करताना बाहेर काढणार.